नमस्कार मित्रांनो, रुची आणि अभिरुचीची वारी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माणूस आपल्या रुचीचा अनुयायी आहे. त्याने कितीही अवांतर विषयांच्या गप्पा मारल्या तरी या गप्पाही त्याच्या रुचीभोवतीच प्रदक्षिणा घालत असतात. या रुचीचा आपण जेव्हा गांभीर्याने अभ्यास करतो तेव्हा असे लक्षात येते की तिथे फक्त गरजांचे हात जड वस्तूंनाच नमस्कार करत राहतात. आपण परमेश्वर ही संकल्पना फक्त गरजा पूर्ण करण्यासाठी जन्माला घातलेली आहे. गरजांसाठी परमेश्वर ही ओळ जोपर्यंत परमेश्वरासाठी परमेश्वर अशी बदलत नाही तोपर्यंत माणूस केवळ परमेश्वराच्या नावावर जन्माला घातलेले पर्यायच जगत राहतो. परिणामी साधा लौकिक व जड मदत करणाराही मग परमेश्वर होऊन डोक्यावर मिऱ्या वाटायला लागतो. इथे परमेश्वराच्या नावावर ढीगभर वर्णनं उपलब्ध आहेत. जसे घोड्याचे वर्णन आणि घोडा यात अंतर असते, तसेच परमेश्वराचे वर्णन आणि परमेश्वर यात महाअंतर असते. इथे माणसाच्या गरजा पूर्ण करणारी प्रत्येक गोष्ट वर्णनात, जाहिरातीत, बाजारात अडकून पडलेली दिसते. ही कोंडी फुटायलाच हवी. जड पदार्थांनी समृद्ध झालेली रुची चैतन्यरस पुरविणाऱ्या चेतनांकडे वळवायलाच हवी. इथे माणसाच्या गरजांवर खूपच काम केले गेले आहे. अवघे विश्व या गरजांचा अभ्यास करण्यात गुंतले आहे. सर्व गरजा पूर्ण होऊनही मनुष्य परितृप्त होताना दिसत नाही. तात्पर्य, खरा बदल आपल्या रुचीत व्हायला हवा. ही रुची आधी तर अभिरुची व्हायला हवी. त्या रुचीत परमेश्वराचा समावेश व्हायला हवा. ही पारलौकिक रुची तीव्र व्हायला हवी. सूर्यासमोर जसे काजवे लुप्त होतात तसेच या तीव्र परमेश्वरी रुचीपुढे समस्त नश्वर पर्याय लुप्त व्हायला हवेत. आपले शरीर जोपर्यंत जडाचा पाठलाग करते आहे तोपर्यंत मरणे अपरिहार्य आहे. आपण मृत्यूला शाश्वत सत्यात बदलून टाकले आहे, मात्र त्याचे कारण आपल्या क्षणभंगुर रुचीत ठाण मांडून बसलेले आहे. या वारीच्या निमित्ताने आपल्या रुचीची वारी जर आपण करू शकलो तर कुठलेही सागरमंथन न करता खऱ्या अमृताचा प्याला आपल्या हाती लागू शकतो. जे आपण मागतो तेच निसर्ग आपल्याला प्रदान करत असतो. हे लक्षात घेऊन आपल्या मागणीत परमेश्वर, त्याची कृपा, त्याचे सानिध्य या गोष्टींचा जर आपण समावेश करू शकलो तर त्याचे प्रत्यक्ष दर्शन अजिबात अशक्य नाही. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.